ओ काय भाव दिली कोबी?
ती नको, ती ती साईडला तेवर
काय भाव दिली हो?
शंभर भाऊ, शंभर रुपये भाऊ.
शंभर फक्त.
तुम्ही ना व्हिडिओ बनवताना थोडं सांगितलं ना.
ही ही काय भाव आहे?
ही शंभर एकशे वीस रुपये.
अच्छा अच्छा,
पण आम्ही दिसते नाही भाऊ काही तुमच्या चॅनलवर.
आता दिसाल तुम्ही.
हे पा शंभर रुपये फक्त शंभर.
ही काय भाव? शंभर फक्त. सेंट का व्हेरायटी?
पहिला डायरेक्ट नंबर आणि शंभर आणि पहिला नंबर.
व्हेरायटी सेंट ना?
हा सेंट व्हरायटी.
आज का ऑफर आहे का?
हा
सेल लागलाय.
सेल लागलाय.
ऑफर ऑफर शंभर फक्त शंभर.
शंभर रुपये कॅरेट, बारा नग. काय भाव विकली हो? फायनल काय भाव दिली आज?
दीडशे
हा, एकशे चाळीस.
काय भाव? दीडशे रुपये. हा
एकशे चाळीस रुपये फायनल भाव.
शंभरला
एकशे चाळीस. चारशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची भेंडी आहे. बारा किलो वजन, चारशे रुपये कॅरेट.
साडेचारशे याला चारशे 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 दिले.
मामा काय भाव दिला?
अडीचशे अडीच तीनशे सांगू राहिलो, अडीचशे देऊ राहिलो.
अडीचशे रुपये कॅरेट, वीस किलो माल. अडीचशे रुपये कॅरेट, वीस किलो माल. फायनल भाव का मामा? अडीचशे फायनल.
फायनल फायनल अडीच.
ठीक आहे, दिला.
हा
अडीचशे नाव आपले. आता तुम्हाला लय सांगायचं, चला.
दादा कोणती व्हेरायटी?
दहा सत्तावन्न.
दोनशे रुपये कॅरेट. तिकडे तर तीनशेनं चालू आहे.
आपण आपण गरीब लोक आहे, आपण आवरत आलो.
ते गरीब लोक आहे,
नाही, माल जवळपास सारखाच आहे.
ते गरिबांना देऊ राहिले.
दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो, दहा सत्तावन्न व्हेरायटी, सुपर माल आहे, दोनशे, वीस किलो वजन.
लूज माल निघाला तर मग बोलू, लूज जर माल असेल तर मग बोल.
हां,
दहा सत्तावन्न बोलू.
दोनशे रुपये कॅरेट.
खरं शंभर रुपये. मी कोणती अर्ज आहे केलं छोटी तिच्या काय गेल ते म्हणजे
तीनशे रुपये कॅरेट, अशा प्रकारचा कडक माल तीनशे.
साडेचारशे मग देऊन टाक.
हो, बारीक काय भाव आहे?
हो, हात काढा ना.
खाली जाळी करेल नाही, पैसे दिले नाही अजून.
दीडशे म्हणतात ते.
माहिती आहे काय
दीडशे.
हा माहिती आहे.
भेटते नाही.
कट कट करते काय ना असं.
सहाशे. कोणती व्हेरायटी आहे? लवंगी. फायनल दादा काय भाव आहे? आ काय भाव विकली तुम्ही? साडेपाचशे. नऊ किलो वजन, साडेपाचशे रुपये कॅरेट. काय भाव दिली भाऊ गवार?
पाचशे साडेचारशे.
साडेचारशे फायनल.
हा पाचशे पर्यंत दहा दिले दिले.
किती किलो आहे हो? साडेचारशे.
जाडे आहे त्याच्यामुळे साडेचार सहाशे.
मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची दोनशे चाळीस, दो सौ चाळीस, दोनशे चाळीस.
काय भाव गेले भाऊ? दोनशे चालीस.
मालूम है ना ज़्यादातर भाव कितने तक है आज शिमला?
तुमसे तो मैं पूछ रहा हूँ, मैं तुमसे पूछ रहा हूँ,
अढ़ाईशे. मैं अभी आया. दोनशे चाळीस रुपये कॅरेट.
ऐसे कैसे चलेगा? तुमको पहले आना चाहिए.
मित्रांनो, एकशे सत्तर रुपये कॅरेट. धरा बाबा, अशा प्रकारचा माल आहे. व्हेरायटी माहिती आहे का?
नाही, व्हरायटी माहिती आहे.
एकशे सत्तर. सत्तावीसशे पन्नासला दहा कॅरेट लांबडी. कोणती व्हेरायटी मामा? अच्छा, चारशे पस्तीस. चारशे पस्तीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं चुहा कारला आहे, चारशे पस्तीस. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो?
ये ये सतरा झिरो नऊ कावेरीचं.
सतरा झिरो नऊ,
हो.
पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. हे किती गेला? पाचशे अठरा.
अठरा.
कोणती व्हेरायटी?
रोशन.
रुशन, पाचशे अठरा रुपये कॅरेट.
शिव बाबा बी.
माल जाड आहे
जाड माल असल्यामुळे तीनशे पस्तीस रुपये कॅरेट गिलके. जरा दादा माल जाड आहे नाही का, तीनशे पस्तीस.
आणि बारीक कमी.
आणि बारीकवाला चारशे सव्वीस रुपये कॅरेट.
श्रावण.
जरा धन्यवाद. बारीक मालाला भाव आहे का हो?
हम्म.
व्हेरायटी माहीत आहे दादा?
यांचा.
यंदा झेड.
हा.
ओके, धन्यवाद.
युट्यूब चॅनल आहे का तुमचा?
हो हो.
कोणता? पात्र.
चारशे एकोणावीस कॅरेट.
हा, चारशे एकोणावीस, चारशे वीस.
कोणती व्हेरायटी दादा?
आई शिवालिका.
शिवालिका.
हम्म.
काकडी चांगलाच भाव आहे नाही का?
हा.
शिवालिका व्हेरायटी मित्रांनो. बघू भाऊ. चारशे पस्तीस रुपये कॅरेट. किती? चौदा. कोणती व्हेरायटी दादा? Shine variety.
ते लेबला बोला करून करू हलका.
सात हजार पाचशे रुपयाला तेरा कॅरेट. पाचशे शहात्तर रुपये कॅरेट. बघू लेबल. तीनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. ओ घ्या निर्मल अठ्ठेचाळीस ना. आणि हे लेबल कशाचं आहे? हे हे हा माल कुठं आहे? हे गेलेला दोनशे साठ रुपये कॅरेट.
युट्यूब वर आलाय का काय?
हा हो, एक मिनिट, दोनशे साठ.
कितीला गोटू गेल्या त्या?
बघू दादा. चार हजार दोनशेला किती कॅरेट आहे? दहा कॅरेट. हे चारशे वीस रुपये कॅरेट. चारशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो. गॅलन भरता अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे वीस. गावठी वांगे पंचगंगा चोवीसशेला नऊ कॅरेट. तर हे आहे का हो? कोणतं? अकराशे पाचला साडेसहा कॅरेट. कोणती व्हेरायटी माहिती आहे का? मेघना.
मेघना का मामा व्हेरायटी? नाही माझ्याकडे. व्हेरायटी कोणती याची? दोन हजार पाचला मित्रांनो, सात कॅरेट. व्हेरायटी कोणती? मेघना.
पुढे
येतील ना ते, थांब.
पुढे.
दोनशे शहाऐंशी रुपये कॅरेट. दोन हजार नऊशेला दहा कॅरेट.
बच्चू कडू.
बच्चू कडू. माझा रे हो मावशी. सातशे एकतीस. दादा व्हेरायटी कोणती हो? हो व्हेरायटी कोणती हो?
दुर्वा दुर्वा.
ध्रुवा.
तुमचंच का?
माझं नाही. सातशे एकतीस रुपये कॅरेट त्यांचं. आठशे अकरा रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका केलेला आहे. आठशे अकरा रुपये कॅरेट. दीडशे रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. माल पाहू शकता. दीडशे रुपये ओझं. तीनशे रुपये ओझं. व्हेरायटी माहीत आहे का हो? सातशे चौसष्ट. सातशे चौसष्ट रुपये व्हेरायटी, तीनशे रुपये ओझं.
आता कारण पहिला तोडा आहे आता.
अच्छा, तीनशे एकतीस रुपये ओझं. बाबा व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी व्हेरायटी कोणती आहे?
काय सातशे काय तरी.
सातशे चौसष्ट.
हा.
सातशे चौसष्ट, तीनशे एकतीस रुपये ओझं.